मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्यामध्ये खूप पोटेन्शियल आहे, आपल्यामध्ये खूप ऊर्जा आहे, आपल्यामध्ये खूप शक्ती आहे. पण बऱ्याचदा लक्षात येतं की काही नेमके व्यक्तीच खूप मोठमोठ्या ठिकाणी गेलेले दिसतात, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने यशस्वी झालेले दिसतात. आणि यांच्याबाबत बरेचदा आपण असे म्हणत असतो की त्यांच्यामध्ये खूप कॅलिबर होतं, काही शक्ती त्यांना जन्मजात होत्या, काही कलेने ते परिपूर्ण होते, त्यांना उपजतच मिळालेली देणगी आहे. तर असे लेबल आपण त्यांना चिपकवत असतो आणि लक्षात घेत असतो की ते करू शकले, मी करू शकत नाही. मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की व्यक्ती व्यक्ती आहे, शरीर शरीर आहे, व्यक्ती व्यक्तीमध्ये बुद्धिमत्ता आहे, मन आहे आणि शरीर पण आहे. प्रत्येक व्यक्तीमध्ये विशिष्ट अशी ऊर्जा आहे, विशिष्ट अशी शैली आहे, विशिष्ट अशी शक्ती आहे. एक दुसऱ्यापासून जेव्हाही आपण फरक करत असतो तर फरक या पद्धतीने की तो मेहनत किती करतो आहे, तो आपली क्षमता किती लावतो आहे, तो किती काम किती चांगल्या पद्धतीने नियमितपणे करत आहे, म्हणजेच डिव्होशन तो व्यक्ती कितपत देतो आहे याच्यावर अवलंबून आहे की तो कितपत आपल्या कार्यामध्ये यशस्वी होईल आणि मोठा होईल, इतरांपेक्षा वेगळा होईल. तर हे त्याच्या कर्तृत्वावर ठरत असतं. म्हणूनच लक्षात घेतलं पाहिजे की आपले कर्तृत्व कुठेतरी कमी पडते आहे, आपले काम करणे कुठेतरी कमी पडते आहे, आपली ऊर्जा शक्ती ही लावणे कुठेतरी कमी पडते आहे आणि त्यामुळेच आपण मागे राहतो आहे. म्हणून मित्रांनो, आपण हे समजून घेतलं पाहिजे, लक्षात घेतलं पाहिजे की आपल्यातील जी ऊर्जा आहे, जी शक्ती आहे, जे पोटेन्शियल आहे, जो गुण आहे, तर तो आपण बाहेर आणला पाहिजे, त्याला प्रकाशित होऊ दिलं पाहिजे. जोही सुप्त स्वरूपात गुण आपल्यात आहे त्याला बाहेर काढणं आपण शिकलो पाहिजे. पण तो गुण केव्हा बाहेर येईल, तर जेव्हा आपण कुठलेही काम करत जाऊ, आत्मविश्वासाने ते काम करू तेव्हाच. मित्रांनो, यावरून निश्चितपणे आपल्या लक्षात आलं असेल, जीवनाला अशाच पद्धतीने आपण समजणं शिकलो पाहिजे.
आपण ही विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.